चला, गुड इव्हनिंग मित्रांनो. ऑडिओ आणि व्हिडिओ क्लिअर आहे का फक्त एकदा सांगा की आपल्याला सेशनला सुरुवात करता येईल. याच्यावरती अगोदरही आपण विविध व्हिडिओ केलेले आहे या टॉपिकवरती, पण काही स्पेसिफिक एक्झामिनेशनसाठी आपण हे रिपीट करतोय का, कारण जेणेकरून जास्तीत जास्त विद्यार्थिनींना याचा फायदा होईल. ओके, तर मागचे जर आपण कट ऑफचे काही व्हिडिओ बघितले R T O M V आयचे, तर तिथे दोन हजार सतराचा कट ऑफ आपल्याला माहिती आहे, स्पेसिफिकली मुलींचा प्रीचा कसा लागला होता. त्यानंतर दोन हजार वीसमध्ये सुद्धा, कारण मुळातच मुलींचं प्रमाण हे मेकॅनिकल इंजिनिअरिंगकडे कमी असतं. मागच्या चार पाच वर्षामध्ये कॉलेजेसला सुद्धा, इंजिनिअरिंग कॉलेजेसला सुद्धा मेकॅनिकल, ऑटोमोबाईल किंवा प्रोडक्शनचे विद्यार्थी कमी आहेत, मुळातच विद्यार्थीच कमी आहेत आणि विद्यार्थिनी तर त्याहीपेक्षा कमी आहेत. त्याच्यामुळे मुद-, विद्यार्थिनींना खूप चांगली संधी आहे. Okay, thank you Kapil. आणि त्यातल्या त्यात ज्या विद्यार्थिनी गृहिणी आहेत, ज्या घरी काम करतात, अशांसाठी स्पेशली जरी हा व्हिडिओ बनवलेला असेल, आपण लाईव्ह सेशन घेत असू तरी ही जी आयडिया आहे, ही थॉट प्रोसेस आहे, ही सगळ्यांनाच लागू होते. त्याच्यामुळे जास्तीत जास्त विद्यार्थिनींना आणि विद्यार्थ्यांना सुद्धा स्पेसिफिकली या सेशनचा फायदा होणार आहे. त्याच्यामुळे सेशन शेवटपर्यंत तुम्ही बघायला विसरू नका, कुठलाही भाग स्किप करू नका. मेन्स कधीपासून चालू होणार आहे लेक्चर? कपिल सर, सहा तारखेपासून आपण मेन्सवरती काम करतोय, मेन्सची बॅच सुरू होणार आहे. ओके, लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो. आता याच्यामध्ये मागच्या जर कट ऑफचा विचार केला, जसं मी आता सांगितलं, तर मेनली ज्या गर्ल्स स्टुडंट्स आहेत, कॅन्डिडेट्स आहेत, मुली आहेत आणि ज्या गृहिणी आहेत सपोज, त्यांच्यासाठी हे महत्त्वाचा पार्ट आहे. कारण जशा गृहिणी आहेत तशाच काही जॉब करणाऱ्या मुलींसुद्धा आहेत, तर दोघांचाही प्रॉब्लेम बऱ्यापैकी सेम असतो. आणि त्या केसमध्ये कशा पद्धतीने आपली अभ्यासाची स्ट्रॅटेजी असली पाहिजे, कशा पद्धतीने आपण प्री आणि मेन्ससाठी प्रिपरेशन केलेलं असलं पाहिजे, या पद्धतीसाठी, ह्या स्टेपसाठी आणि ह्या आयडियासाठी, थॉट प्रोसेससाठी आपण हे सेशन घेतोय. ओके, तुमचे जे काही कमेंट्स आहेत ते कमेंट्स सेक्शनमध्ये नक्की टाका, आम्ही त्याचा शेवटी उत्तर देऊ. तर विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात लक्षात घ्या, जरी हा सेशन आपण थंबनेल लिहिताना गृहिणींसाठी म्हटलंय, तरी मी आत्ताच तुम्हाला सांगितलं की गृहिणींसाठी म्हणण्यापेक्षा ज्या विद्यार्थिनी जॉब पण करतायत त्यांच्यासाठी आणि तसंच गृहिणीसाठी, या दोघींसाठी हे महत्त्वाचं सेशन आहे. ओके, आता स्पेशली आपण गृहिणींबद्दल बोलूया. तर महत्त्वाचं आहे की घर आणि अभ्यासाचा समतोल साधणे हे यांना कठीण जातं. त्याच्यामुळे घरकामामुळे जास्तीत जास्त वेळ हा त्या कामामध्ये जातो आणि अभ्यासाला वेळ कमी मिळतो. रिस्पॉन्सिबिलिटीज आहेत, मग फॅमिली असेल, मुलं बाळं असेल, त्याच्यामुळे वेळ कमी आणि जबाबदाऱ्या जास्त. तसंच ऑफिशियल जे लोक आहेत, ज्या मुली काम करतात, जॉबवरती जातात, त्यांचं सुद्धा तसंच आहे. अभ्यासाला वेळ कमी मिळतो आणि जबाबदाऱ्या ऑफिसच्या येतात. त्याच्यानंतर योग्य स्ट्रॅटेजी वापरली तर सक्सेस मिळतं का? तर नक्की मिळतं. त्याच्यामध्ये दोन तीन एक्झाम्पल्स मी तुम्हाला सांगणार आहे या सेशनमध्ये की ज्यांनी करून दाखवलेलं आहे. गृहिणी असताना सुद्धा सक्सेस मिळवलाय, तर सक्सेस नाही मिळवलाय तर त्या महाराष्ट्रातनं त्यांच्या त्यांच्या त्या एक्झाममध्ये पहिले आल्यात. हे ज्या गोष्टी आहेत विद्यार्थी मित्रांनो, हे बेसिक आपण डिस्कस करणार आहोत की काय प्रॉब्लेम्स असतो, कशा पद्धतीने रेक्टिफाय करायला पाहिजे. ओके स्वप्नील सर, लवकरच ॲडव्हर्टाइजमेंट येणार आहे आणि आपण नेहमी जसं सांगतो की ॲडव्हर्टाइजमेंट यायची वाट न बघता आपला स्टडी जो आहे तो सुरू ठेवायला पाहिजे. ओके, तर ज्या नोकरदार गृहिणी कॅन्डिडेट्स आहेत किंवा ज्या गृहिणी आहेत त्यांच्या समोर चॅलेंजेस काय असतात बघा. जसं मी आता एक इंट्रोडक्शन सांगितलं, तर घरकाम आहे आणि कुटुंबाची जबाबदारी आहे. ओके, त्याच्या व्यतिरिक्त बघा त्याच्यामुळे काय होतं, याचा डायरेक्ट इम्पॅक्ट होतो त्यांच्या स्टडीच्या टायमिंगवरती, तर अभ्यासासाठी वेळ कमी मिळतो. आता डेली अभ्यास करणे हा भाग वेगळा आणि घरकाम करणे वेगळा भाग. घरकाम केल्यामुळे डेफिनेटली एक शारीरिक थकवा जाणवतो आणि त्याच्यामुळे अभ्यासाला प्रॉब्लेम येतो. म्हणजेच काय आहे, थकवा आल्यामुळे मानसिक जे आहे ते थकतो माणूस आणि ताणतणावामुळे अभ्यासावरती फोकस कर केला जात नाही. कन्सिस्टन्सी टिकवणे, आज एक दिवस रविवार आहे, सपोज सुट्टी आहे, थोडासा आराम आहे घरकामापेक्षा, किंवा एखादा वर्किंग डे आहे त्या दिवशी आराम आहे, एक दिवस जास्त अभ्यास झाला, पण ती कन्सिस्टन्सी मेंटेन होणे या गृहिणीसाठी सगळ्यात मोठं चॅलेंज असतं. तर कन्सिस्टन्सी टिकवणे हे कठीण असतं यांचं. आणि सगळ्यात महत्त्वाचं की कामाच्या व्यापामध्ये जे स्टडी एन्व्हायरमेंट आहे, कारण जे विद्यार्थी फक्त फोकस अभ्यास करतात किंवा ज्या विद्यार्थिनी आहेत स्टडी रूममध्ये असेल, लायब्ररीमध्ये असेल, कोचिंग क्लासमध्ये असतील, ते एन्व्हायरमेंट ॲटमॉस्फिअर त्यांना पॉझिटिव्ह बनवतं, कारण शेजार पाजारचे अभ्यास करताना दिसतात. तर गृहिणींना हा एक महत्त्वाचा प्रॉब्लेम जाणवतो की जो ॲटमॉस्फिअर आहे, एन्व्हायरमेंट आहे, ते क्रिएट करणं किंवा त्या मोमेंटममध्ये जाणं हे प्रॉब्लेमॅटिक होतं आणि त्याच्यामुळे अभ्यास होत नाही. हे प्रॉब्लेम्स आहेत, आपल्याला याचं सोल्युशन काढायचं आहे, हे चॅलेंजेस आहेत. ओके, मग आता सोल्युशन याच्यावरती कसं आहे, एक बेस्ट एक्झाम्पल सांगतो. आरटीओचं नसलं तरी एटीपी असिस्टंट टाउन प्लॅनरच्या त्या मॅडम आहेत, ओके, डोकळे मॅडम आहेत, त्या गृहिणी होत्या, त्यांनी त्यांच्या सगळ्या मेडिकल्स सगळ्या सगळ्या सांभाळून आणि अनेक अडचणींना, संकटांना सामोरे जाऊन त्या महाराष्ट्रामधनं त्यांच्या कॅटेगरीमधनं पहिले आल्यात. त्यांचा यूट्यूबवरती आपल्या पॉडकास्ट सुद्धा आहे बघा, तुम्ही बघून घ्या. त्या सुद्धा गृहिणीच होत्या. म्हणजे होणार नाही असं बिलकुल नाही. तर हे करू शकतो, हे तुम्ही ठामपणे लक्षात घ्या सगळ्या विद्यार्थिनी ज्या गृहिणी आहेत. आणि ह्या ज्या गोष्टी आहेत याचं सोल्युशन आपण डिस्कस करणार आहोत. आता साधी गोष्ट आहे की दिवसभर तुमच्या मागे काम असतं, पण त्या कामाचा एक फ्लो असतो. म्हणजे फॉर एक्झाम्पल सपोज की तुमचे मिस्टर कुठेतरी जॉबवरती जात असेल तर त्यांचा टिफिन असेल, त्याचा एक स्लॉट असतो. मुलं बाळं असतील, शाळेत जाणारी असतील, त्यांचा एक स्लॉट असतो आणि त्याच्यानंतरचा वेळ तुमच्या घरकामामध्ये असतो. तर ह्याचा जर तुम्ही ॲनालिसिस केला की मला दिवसातनं आणि सात दिवस काय काम असतं, तर एक टाइम स्पॅन तुम्हाला, एक टाइम स्लॉट तुम्हाला प्रॉपरली बघायला मिळेल. आणि त्याच्यामध्ये आपल्याला काय करायचंय, आपल्या अभ्यासाचा स्टडीचा जो पॅटर्न आहे, जो डेली शेड्यूल आहे, तो तंतोतंत बसवायचा आहे. ओके, तर याच्यामध्ये सगळ्यात पहिला पार्ट काय आहे, तर तुम्ही काय करा की तुमची जी दैनंदिनी आहे, तुमची जी दैनंदिनी आहे ती पॉइंट आउट करा की मी एक सात दिवस काय काय काम करते. म्हणजे तुम्हाला स्लॉट्स कळतील की या वेळेत मला अभ्यास करता येईल, यावेळेस मला काहीतरी ऐकता येईल, बरोबर आहे, यावेळेस मला निवांतच वेळ मिळतो, त्यावेळेला मी डिटेल अभ्यास करेन. तर हे जे आहे सगळ्यात पहिलं काम आहे की तुम्ही आता तुमचं जे डेली रुटीन आहे त्याचा एक टाइम टेबल तयार करा. म्हणजे तो ऑक्युपन्सी म्हणू आपण, डेली तुमचं शेड्यूल किंवा ऑक्युपन्सी, म्हणजे जिथे तुम्हाला अभ्यास करता येत नाही, पण त्याच्यामधले टाइम स्लॉट्स आपल्याला साईडला काढावे लागतील. ओके, तर लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो. सर दोन हजार अठरा पास आउट आहे, सहा इयर गॅप पडली आहे, स्टडीमध्ये मेन्स सिलेबस होईल का आता कव्हर? डेफिनेटली होईल. ओके, नक्कीच होईल. लक्षात घ्या की मेन्ससाठी जे काही शेड्यूल मिळतं त्याच्यामध्ये पंधरा विषय आहेत. जरी गॅप पडला तरी आपण इंजिनियर आहोत, आपल्याला रिकॉल लवकर होतं. त्याच्यामुळे बबन सर बिलकुल काळजी करू नका. आता बघा, टाइम मॅनेजमेंट करायचं आहे गृहिणींना. मी सगळ्यात पहिल्यांदा पार्ट काय सांगितलं तुम्हाला, होमवर्क काय करायचं आहे, मी मागच्या सात दिवस किंवा मागच्या महिनाभर माझी दैनंदिनी कशी होती, कधी उठते, त्यानंतर काय काम असतं, त्यानंतर काय काम असतं, दुपारी काय काम असतं, इव्हनिंगला टाइम स्लॉट कसा असतो माझा, सायंकाळचा स्वयंपाक मी कधी तयार करते आणि कधी झोपते. तर हे जे आहे याच्यामधले स्लॉट्स तुम्हाला जर माहिती पडले आणि आपल्याला आयडेंटिफाय करता आले आपले ब्लँक स्लॉट्स, तर ते झाले तुमचे पॉवर स्नॅप. हे आपल्याला परफेक्ट हे स्टडी आपण करू शकतो. तर सगळ्यात महत्त्वाचं बघा, चोवीस तासापैकी तीन ते चार तास जे आहे हे तुमच्या फोकस स्टडी ज्याला म्हणतो आपण की फास्ट स्कॅनिंग आणि परफेक्शनला, म्हणजे टाइम डिफाईन नाही करत तुमचा अभ्यास, तुमचा अभ्यास कम्प्लिशन डिफाईन करतो की कशा पद्धतीने तुम्ही कव्हर केलाय. एखाद्या पॉईंटला दहा तास लागत असेल एखाद्याला आणि तुम्हाला जर तो तीनच तासात होत असेल तर डेफिनेटली तुमचं स्कॅनिंग आणि गेनिंग जे आहे ओके ते चांगलं आहे. म्हणजे तुम्ही इथे या तीन चार तासाचा स्लॉट तुम्हाला तुमच्या याच्यामधनं काढावाच लागेल. ओके, तर प्रिलिमचे काय इम्पॉर्टंट टॉपिक केले पाहिजे. ए बी सर, आपलं शेड्यूल आता सुरू झालेलं आहे. आज भोजने सरांचा शेड्यूल होता बघा, पी वाय क्यू ते घेत आहेत. तर त्याच्यामध्ये तुम्हाला मॅक्सिमम जे नॉन टेक्निकल सब्जेक्ट्स आहेत याची स्ट्रॅटेजी वगैरे तुम्हाला कळून येईल, तुम्ही ते डेली सेशन्स मिस करू नका. ओके, तर सगळ्यात महत्त्वाचं तीन ते चार तासाचं आपल्याला काय पाहिजे, एक फोकस स्टडीसाठी स्लॉट पाहिजे गृहिणींसाठी. त्यानंतर आहे हा जो स्लॉट आहे हा मिळवायचा कधी, तर डेफिनेटली गृहिणी लवकर उठतात, तर लवकर उठून जर तुम्ही साधारणतः तुमचं शेड्यूल, आता हे मी परत एकदा सांगतो, प्रत्येकाने स्वतःचं आत्ताचं प्रेझेंट शेड्यूल बघून त्यानुसार तीन ते चार तास आपल्याला फोकस स्टडीसाठी काढावा लागणार आहे. कसा करायचा ते मी सांगतो. आणि सकाळी याच्यामध्ये जो सकाळचा प्रॉडक्टिव्ह टाइम असतो किंवा जिथे म्हणतात की सकाळी केलेला अभ्यास खूप छान लक्षात राहतो, तर ते जे दोन तासाचा स्लॉट आहे पाच ते सात असेल किंवा अजून सहा ते आठ असेल, तुमच्या टाइमनुसार तो तुम्ही काढा आणि तिथे सगळ्यात जास्त चांगल्या पद्धतीने अभ्यास होऊ शकतो. तर हा एक दोन तासाचा स्लॉट आपण ऑलरेडी घेतलाय, म्हणजे तीन चार तासापैकी ते दोन तास आपण प्रॉडक्टिव्ह गोष्टीला दिलेले आहेत. ओके, आता दुसरी गोष्ट की गृहिणी ह्या व्यवस्थित वेगवेगळे कामं करत असतात, अशा वेळेला बरोबर आहे, अशा वेळेला तुम्ही ॲडिशनल जे ऑडिओ बुक्स आहेत तुम्हीच तयार केलेले असतील, ते वाचन करताना जर तुम्ही रेकॉर्ड करून ठेवले तर ते तुम्ही ऐकू शकता. जे इन्फॉर्मेटिव्ह असेल, पिक्चोरियल फॉर्मॅटमध्ये नसेल, जे इन्फॉर्मेटिव्ह असेल, जे थेरी सब्जेक्ट असेल, त्याचे कन्सेप्ट्स आहेत, त्याचे व्हिडिओज आहेत, बरोबर आहे. किचनमध्ये काहीतरी काम करतोय, साईडला आपण जर यूट्यूबवरती एखादं सेशन, एखादं बॅचचं सेशन जर लावलं तर आपल्या कानावरती ते पडत असतं. तर डेफिनेटली घरकाम करताना ऑडिओ लेक्चर्स किंवा पॉसिबल झालं तर ऑडिओ अँड व्हिडिओ लेक्चर्स तुम्ही बघू शकता. आणि हे जे आहे हे असे टॉपिक्स सिलेक्ट करायचे की ज्या टॉपिकला जास्त फोकस करायची गरज नाही. एक नुसतं कानावरती जरी आलं तरी आपल्याला ते परफेक्शनमध्ये रिकॉल होतं. अशा पद्धतीने तुम्हाला बेसिकली फायदा होईल त्याचा. ओके, चेतन म्हणतात सर ॲड कधी येणार आहे ए एम व्ही आयची? गट क च्या ॲडसाठीच आहे. आता आजची शेवटची तारीख आहे या महिन्यामधली, शेड्यूलनुसार या महिन्यामध्ये यायला पाहिजे होतं. ऑक्टोबरच्या फर्स्ट वीकमध्ये आपण अपेक्षा करूया त्याची. ओके, आता याच्यामध्ये बघा एक काम झाल्यानंतर डेफिनेटली एक काही स्लॉट्स असतो, आरामाचा स्लॉट म्हणा किंवा रिलॅक्सेशनचा स्लॉट, जे मगा मी सांगितलं तुमच्या सेल्फ त्याला म्हणतो आपण शेड्युलिंगवरनं तुम्हाला कळेल. तर एक तीस ते चाळीस मिनिटाचा एक स्पेसिफिकली छोटे छोटे पिक्स म्हणूया आपण, बस्ट म्हणूया, एक पॅकेट्स म्हणूया, टाइम पॅकेट्स. तर असे जे छोटे छोटे टाइम पॅकेट्स मिळतात त्याच्यामध्ये छोटे छोटे कन्सेप्ट हे तुम्ही अभ्यास करू शकता. कारण एक काम झाल्यानंतर इन्स्टंट आपण दुसऱ्या कामावरती जायच्या अगोदर मध्ये रिलॅक्स करतो. मग अशा वेळेस गृहिणींनी काय करायचे, असे जे छोटे टाइम पॅकेट्स आहेत हे आयडेंटिफाय करायचे तुमच्या दैनंदिनीमधनं आणि तिथे तिथे यामधला हा टॉपिक मी करणार आहे किंवा याच्यामधला हा टॉपिक मला जमू शकतो, अशा पद्धतीने जर तुम्ही केले तर तुम्हाला कामाच्या गॅपा गॅपमध्ये सुद्धा बेसिकली चांगल्या पद्धतीने एक पॉवर, जसं म्हणतो आपण की पॉवर रीडिंग म्हणू त्याला, तर हे तुम्ही करू शकता. आणि definitely at the end of day दिवसाचा सगळा दैनंदिनी झाल्यानंतर दिवसभर जे काही तुम्ही अभ्यास केला, मग ते पॉवर पॅकेट्समध्ये असो, सकाळी उठून दोन तास एकदम रेग्युलर फोकस स्टडी केला असेल किंवा ऐकून काही पर्टिक्युलर सेशन्स तुम्ही ऐकले असतील, तर at the end of day तुम्ही काय करायचंय, ते सगळं रिकॉल करायचंय. जर वेळ मिळाला व्यवस्थित तर ते लिहून काढायचंय, सिंगल लाईनर्स लिहून काढायचे, कीवर्ड्स लिहून काढायचे, ब्रेन मॅपिंग करायचंय आणि त्या दिवसाचा जो काही स्टडी झालेला आहे त्याला एक पर्टिक्युलर फ्रेममध्ये बसवायचंय. म्हणजे जेणेकरून तुम्ही एक सात आठ दिवस जर हा जो दैनंदिन आहे अभ्यासक्रम हा जर तुम्ही केला तर तुम्हाला आयडिया येईल की फास्ट करतेय मी, स्लो पडतीये किंवा मला टाइम कमी होतोय. तर या पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो हे जे आहेत हे टाइम मॅनेजमेंटचे फॉर्म्युले आहेत. थोडक्यात रिकॉल करायचं म्हणजे चोवीस तासापैकी तुम्हाला तीन ते चार तास फोकस स्टडीसाठी काढावाच लागेल. मॉर्निंगचे दोन तास आणि इव्हनिंगचे जर तीन तास मिळाले तर पाच तास तुमच्यासाठी ॲडिशनल आहेत. आणि दिवसभरामध्ये जे काही कामानंतर स्पेसिफिकली एक ब्रेक घेतो, त्या ब्रेकमध्ये जर छोटे छोटे तुम्ही वीस मिनिटं, तीस मिनिटं, चाळीस मिनिटाचे स्लॉट्स केलेत आणि त्याच्यामध्ये जर एक एक टॉपिक तुम्ही कव्हर केला किंवा एक एक फॉर्म्युला कव्हर केला किंवा एखादा छोटा पॉईंट जरी कव्हर केला, तुम्ही म्हणाल सर या स्पीडनी होईल का मग, तर एक आठ ते पंधरा दिवस थोडा स्लो असतो आपण, पण नंतर या शेड्यूलची सवय झाली की जसं गृहिणी चांगल्या पद्धतीने घर दिवसभर काम करून एकदम परफेक्शनला जातात, तसंच अभ्यासामध्ये सुद्धा तुम्ही जाऊ शकता. तर no need to fear for that one. Okay, तर डेफिनेटली रात्रीची रिव्हिजन दिवसभर काय झालेलं आहे हे आपण करू शकतो आणि एवढ्या पर्टिक्युलर पॉवर नॅपमध्ये ओके चांगल्या पद्धतीने आपण जे शेड्यूल आहे ते बसवू शकतो. तर तुमचं स्वतःचं शेड्यूल पहिले आयडेंटिफाय करा, गॅप्स काढा, टाइम स्लॉट्स काढा, अवेलेबल टाइम काढा जो फ्री आहे तुमच्याकडे आणि त्याच्यामध्ये तुमचं शेड्यूल बसवा. ओके, स्टडी प्लॅन बघा, एक साधारणतः आता जसं मी म्हटलं फोकस स्टडीसाठी एक दोन तास जे आहे, ओके, दोन तास तुम्ही जी एस करा, करंट अफेअर करा, जे जनरल आहे प्री सी संबंधित, त्याचा फायदा तुम्हाला एक्झाममध्ये होणार आहे. पी वाय क्यू चेक करा आणि पी वाय क्यू मधनं म्हणजे अभ्यास करताना सुरुवात इथनंच करा की अगोदर काय विचारलेलं आहे, कशा पद्धतीचे क्वेश्चन्स त्यांनी विचारलेले आहे, जेणेकरून तुम्हाला एक अंदाज येईल की काय वाचलं पाहिजे आणि काय वाचायला नको. बरोबर आहे.
तर दोन तास जी एस आणि करंट अफेअर आहे, एक तास टेक्निकलचा. जसं मी सांगितलं की दोन कामाच्या मध्ये गॅप आहे वीस मिनिटं तीस मिनिटं, त्याच्यामध्ये तुम्ही फॉर्म्युला डेफिनेशन्स हे करू शकता. आणि टेक्निकलमध्ये जर गेलो आपण तर एक विषय घेतला तर एकच विषय घ्या, जेणेकरून तुम्हाला त्याचा फायदा मिळेल. ओके, आणि सगळ्यात महत्त्वाचं की डेफिनेटली वीकली एक दिवस असा मिळतोच मिळतो जो तुम्हाला आरामाचा असेल. तुम्ही तुमच्या फॅमिली मेंबरला हे सगळी फ्रेम पटवून सांगा, कारण ती एक मोठी जबाबदारी असते महिलांवरती. तर तुम्ही व्यवस्थित हे समजून सांगा की मला माझं ध्येय हे आहे, मला ही पोस्ट मिळवायची आहे आणि त्याच्यासाठी तुमच्याकडनं जी शक्य आहे ती मदत मला करा. तर नक्कीच तुमचे जे सगळे फॅमिली मेंबर आहेत ते याच्यामध्ये तुम्हाला मदत करतील, तुम्हाला एक दिवस असा रिलॅक्सेशनचा देतील आणि तो दिवस तुमच्यासाठी की असेल रिव्हिजन करण्यासाठी किंवा पूर्ण वीकली जो तुम्ही अभ्यास केलाय तो परफेक्शनमध्ये नेण्यासाठी. आणि त्याच्यामुळे तुम्ही वीकली रिव्हिजन सायकल केल्यानंतर इथे काय करायचंय, एम सी क्यू सॉल्व्ह करायचे आहेत. हप्ताभर जे काही तुम्ही रीड केलंय त्याच्यावरती मॅक्सिमम एम सी क्यू solve केला तर तुम्हाला काय होईल, तुमची जी काही लेवल आहे कळायला लागेल. पी वाय क्यू मी सांगितलं, नक्कीच हे गेम चेंजर आहे, सगळ्यात मोठं अस्त्र आहे कुठलाही टॉपिक, कारण गृहिणींकडे वेळ कमी असतो, त्याच्यामुळे डायरेक्ट जर तुम्ही थेरॉटिकल पार्टवरती किंवा अनालिटिकल पार्टवरती किंवा प्री किंवा मेन्सच्या सब्जेक्टवरती गेलात तर खूप मोठे मोठे वास्ट सब्जेक्ट आहेत, मग काय वाचायचं तर हे तुम्हाला पी वाय क्यूवरनं कळेल. जरी एक नॉर्मल टॉपिक आहे, समजा फॉर एक्झाम्पल इंडियन कॉन्स्टिट्यूशन घेऊया, दिसायला किंवा बोलायला एक सिम्पल टॉपिक दिसतं पण खूप मोठा वास्ट एरिया आहे, मग विचारलं काय होतं त्या पद्धतीने जर त्या अँगलनी आपण अभ्यास केला, प्रायर आपल्याला माहिती असेल की हे हे प्रश्न विचारू शकतात, तर कुठलाही प्रश्न आपण त्याच्यामध्ये टॉपिक चांगल्या पद्धतीने करू शकतो. तर हा स्टडी प्लॅनिंग असला पाहिजे तुमचा. आणि सिलेबस प्रिंटआउट काढून ठेवायची, किचनमध्येच लावायची डायरेक्ट, आणि तिथे एक एक पॉईंट्स, कुठलाच पॉईंट त्याच्यामधला सुटला नाही पाहिजे अशा पद्धतीने प्लॅन करून ठेवायचं. ओके विद्यार्थी मित्रांनो, ज्या गृहिणी आहेत त्यांच्यासाठी सुद्धा हे महत्त्वाचं एक प्रॉडक्ट जे आहे, तर मेकॅनिकलच्या अकरा शीट्स आहेत याच्यामध्ये, इलेव्हन शीट्स, आणि तुमचे जेवढेही टेक्निकलचे फॉर्म्युले आहेत, टॉम असेल, टॉम असेल, थर्मल असेल, हे सगळे फॉर्म्युले या अकरा शीट्समध्ये दिलेले आहेत. आपला I V R क्रमांक सातशे अठ्ठ्याऐंशी, सातशे एक्क्याऐंशी, चौदा अकरा याच्यावरती तुम्ही संपर्क करा आणि हे ऑर्डर करू शकता. आणि हे आपल्या वेबसाईटवरती सुद्धा अवेलेबल आहे, तुम्ही घरपोच सुद्धा मागवू शकता. ठीक आहे. आणि तसंच विद्यार्थी मित्रांनो, हे पी वाय क्यूचं बुक आहे गृहिणींसाठी अजून महत्त्वपूर्ण का आहे, जसं मी आत्ता सांगितलं की पहिले क्वेश्चन्स वाचा नंतर टॉपिकवरती जा. तर हे प्रीसाठी वेगळं आणि मेन्ससाठी वेगळं, हे सुद्धा आपल्या वेबसाईटवरती अवेलेबल आहे. आणि पुण्यामध्ये मानकरवाडा नारायणपेठ येथे आणि नाशिकला इन्फिनिटी अकॅडमी उपाध्ये चेंबर अशोक स्तंभ इथे उभ उपलब्ध आहे. विद्यार्थी मित्रांनो, हे बुक तुम्ही परचेस करू शकता. ज्यांना शक्य आहे बॅचेस लावणं त्यांनी बॅच ही ऑनलाईन आणि रेकॉर्डेड बॅच आहे आणि ही फाउंडेशन बॅच आहे, याच्यामध्ये प्री मेन्स सगळंच कव्हर होणार आहे. ओके, आता आपण परत आपल्या विषयावरती येऊया. सगळ्यात महत्त्वाचं, गृहिणींनी काय करायचंय, स्वतःची दैनंदिनी चेक करायची, कुठे टाइम स्लॉट आहे त्या टाइम स्लॉटमध्ये तुमचं शेड्यूल करायचं आहे आणि साधारणतः एक तीन ते चार तास फोकस्ड स्टडीसाठी भेटले पाहिजे. त्यानंतर तुमच्या दोन कामांच्या मधली जी गॅप आहे त्याच्यामध्ये एक पॉवर पॅकेट्स टाईमचे जे आहेत ते भेटले पाहिजे, ज्याच्यामध्ये छोटे छोटे टॉपिक्स तुम्ही कव्हर करू शकता. आणि दिवसभर काम करताना जर तुम्ही ऑडिओ लिसन केला, व्हिडिओ ऑडिओ जर असेल तर लिसन केला तर त्याच्यामध्ये सुद्धा तुमचे नक्कीच काय होईल, पॉईंट कव्हर. ओके विद्यार्थी मित्रांनो, आता प्लॅनिंग स्पेसिफिकली स्मार्ट असली पाहिजे, कारण आपल्याकडे वेळ कमी आहे आणि वेळ कमी असला की बऱ्याचदा आपल्याला अडचण येते की आपल्यामध्ये निगेटिव्हिटी जाऊ शकते. अरे ते तर तो करतोय, तो पूर्ण टाइम करतोय, माझं होईल का? तर ते बाकीच्यांना आपण काय करू शकतो ते बघू. ओके, तर आपण वेगवेगळे टेलिग्राम चॅनल जॉईन करायचे, त्याच्यामध्ये daily <coughs> sorry M C Q पडतात, R T O M V आयचे एम सी क्यू पडतात. आपलं चॅनल आहे बघा इन्फिनिटी R T O M V आयचं, तर त्याच्यामध्ये करंट अफेअर आपण डेली टाकतो आणि तसंच एम सी क्यू प्रॅक्टिस हे सुद्धा टाकतो. तर डेली ते चॅनलवरती ज्यावेळेस वेळ मिळेल तुम्हाला त्याच्यामध्ये जाऊन तुम्ही क्वेश्चन सॉल्व्ह करू शकता. छोट्या छोट्या स्टिकी नोट्स असतात बघा, जसं बऱ्याचदा गृहिणी त्यांच्या पर्टिक्युलर कामाची लिस्ट हे नोटीस म्हणून तुमच्या किचनमध्ये लावलेलं असतं, तसंच नोटीस तुम्ही अभ्यासाच्या बाबतीत फ्लॅश कार्ड्स असतील, स्टिकी नोट्स असतील, हे किचनमध्ये लावले पाहिजेत. किंवा तुमचं जसं आत्ता फॉर्म्युला शीट सांगितल्या तशा शीट्स तुमच्या असल्या पाहिजे, जेणेकरून तुम्हाला तिथे फायदा होईल. मॅक्सिमम नोट्स वाचताना, जेव्हा अभ्यास करताना नोट्स वाचताना तुम्ही मोबाईलमध्ये रेकॉर्ड करा ते ऑडिओ तुमचा. बऱ्याच जणांना सवय असते मोठ्याने वाचतो आपण, मोठ्याने वाचा, ते रेकॉर्ड करा आणि ज्यावेळेस तुम्ही काम कराल त्यावेळेस ते ऑडिओ ऐका, ज्याचा मॅक्सिमम फायदा होईल. कारण काम करताना जर तुम्ही ऐकलं तर तुमचं काम पण होईल आणि डेफिनेटली तुमचा अभ्यास पण होईल. आणि फोकस्ड याच्यासाठी म्हणतोय मी, कारण अगोदर जर तुम्ही ते वाचलेलं असेल, त्यावेळेस रेकॉर्डिंग केलेलं असेल तर तुम्हाला ते सोपं जाईल. ओके, आणि टेस्ट मात्र तुम्हाला रेग्युलरली द्यावी लागेल, जेणेकरून कारण तुमचा संपर्क बाहेरच्या विद्यार्थ्यांसोबत येत नाही. अशा वेळेस आपल्याला कळत नाही की आपली प्रोग्रेस आहे नाही आहे, आपण स्लो चाललोय, आपण फास्ट चाललोय. अशा वेळेला टाइम बाउंडिंग ॲक्टिव्हिटी म्हणजे तुमच्या मॉक टेस्ट, सब्जेक्ट वाईज वेगळ्या, आयोगाची माहिती आहे प्रीला किती मार्क्स असतात, किती क्वेश्चन्स असतात. ओके, शंभर क्वेश्चन जर साठ मिनिटामध्ये सोडवायचे असेल तर एका मिनिटाला एका क्वेश्चनला मला किती वेळ लागतो हे मला माहिती पाहिजे, त्यानुसार मला ते प्रॅक्टिस झाली पाहिजे. आणि तसंच मेन्समध्ये आहे तुमचे दीडशे क्वेश्चन्स आहेत आणि त्याच्यासाठी लागणारे जे टाइम ड्युरेशन आहे डिवाइड जर केले तर मला एका क्वेश्चनसाठी किती वेळ लागतो हे, तर हे प्रॅक्टिसमधनं कळेल.
आणि तुमच्या रिझल्टमधनं, त्याच्यानंतर तुमचा अनालिसिस. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, जसं मी मगा सांगितलं तुम्हाला की फॅमिली सपोर्ट शिवाय हे शक्य होत नाही, फॅमिली सपोर्ट शिवाय हे शक्य होत नाही. अशा वेळेस तुमचं जे ध्येय आहे फॅमिलीला समजून सांगा, डेफिनेटली ते तुम्हाला फुल मदत करतील. तुमच्या रिक्वेस्टनुसार ते तुम्हाला जास्तीत जास्त टाइम अवेलेबल करून देतील आणि जेवढा जास्त वेळ तुम्हाला मिळेल तेवढा सक्सेसच्या तुम्ही काय कराल, जवळ जाल. तर नक्कीच तुमच्या फॅमिली मेंबरला तुम्ही काय करतायत हे जर समजून सांगितलं तर तुम्हाला त्याचा फायदा होईल. Okay, M P S C, U P S C competitive exam हे नक्की मी जसं तुम्हाला डोकळे मॅडमचं उदाहरण सांगितलंय, अशा कितीतरी उदाहरणं आहेत. R T O M V I मध्ये सुद्धा उदाहरणं आहेत की त्या गृहिणी होत्या, त्यांनी प्री क्रॅक केली, मेन्स त्यांनी क्रॅक केली आणि आता त्या डिपार्टमेंटमध्ये. तर विद्यार्थी मित्रांनो आणि मैत्रिणींनो, याच्यामध्ये लक्षात ठेवा, त्या जर होऊ शकतात तर आपण नक्कीच होऊ. पण याच्यासाठी आजपासून सुरुवात करावी लागेल. सगळ्यात पहिलं काम, तुमचा टाइम स्लॉट कुठे बिझी आहे, तुम्ही कुठे फ्री आहे हे तुम्हाला आयडेंटिफाय करून छोट्या स्टेप्स आजपासून सुरू कराव्या लागतील. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, R T O M V आयशी संबंधित जर काहीही इन्फॉर्मेशन तुम्हाला हवी असेल तर डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये टाकू शकता, कमेंट सेक्शनमध्ये त्याचे प्रत्येक गोष्टीचे उत्तर, तुमचे इश्यू, तुमचे प्रश्न असतील त्याला आम्ही उत्तर देऊ. आणि नक्कीच ज्या विद्यार्थ्यांना ॲडिशनल अजून कुठलंही मेंटॉरशिप लागत असेल तर आपण एक रुपयामध्ये मेंटॉरशिप बॅच लॉन्च केलेली आहे आपल्या ॲपमध्ये, तर ती बॅच नक्की तुम्ही जॉईन करा. त्याच्यामध्ये सगळे जे सेशन्स आहेत, बॅच संबंधीच्या माहिती आहेत, त्याच्या व्यतिरिक्त या R T O M V I संबंधित सगळी माहिती त्याच्यामध्ये दिलेली आहे. तसंच जे अधिकारी वर्ग आहे यांचे सेमिनार सुद्धा त्याच्यामध्ये दिलेले आहेत. ओके, तर नक्कीच विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला, तुमच्या फॅमिली मेंबर कोणी गृहिणी असेल आणि ते अभ्यास करणार असतील तर नक्कीच हे शेअर करायला विसरू नका. ओके, तर प्रिलिमच्या काय इम्पॉर्टंट टॉपिक केले मग मी ए बी सांगितलं. ठीक आहे, ॲड नक्की येईल, लेट होणार नाही, कारण त्या पाईपलाईनमध्ये सगळ्या गोष्टी. ओके, तर thank you for joining the session. सगळ्यात महत्त्वाचं, जर तुमचे काही प्रश्न असतील तर nine one five eight triple nine four double two WhatsApp करायचा. या नंबरवरती गिरीश सरांपर्यंत तुमचा मेसेज जाईल आणि तुमच्या प्रत्येक प्रश्नाला उत्तर दिले जाईल. Thank you, thank you so much.